मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
शिरूर तालुक्यातील पाबळ या ठिकाणी कार्यरत असलेले श्री पद्ममणी जैन इंग्लिश स्कूल पाबळ इथे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे अध्यक्ष श्री हर्षद गांधी, सचिव सुनील राठोड, संचालक केतन शहा तसेच जयेश शहा, गिरीश शहा, भूषण गांधी, पद्ममणी जैन ट्रस्टचे अध्यक्ष प्रकाश गांधी, उपाध्यक्ष राजेंद्र शहा, संचालक सतीश गांधी तसेच पद्ममणी जैन ट्रस्टचे विद्यमान संचालक यांच्यासह पाबळ गावाचे सरपंच सोपान जाधव, शिक्रापूर पोलीस ठाण्याचे P S I Somnath Kachare, police constable Vishal Deshmukh, पाणी हक्क परिषदेचे अध्यक्ष परमेश्वर चौधरी, हरिभक्तपरायण वैजनाथ महाराज बगाटे यांच्यासह पाबळ गावामधील विविध मान्यवर, महिला, पुरुष, पालक या कार्यक्रमास मोठ्या संख्येनं हजर होते. या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि गणेश वंदनानं करत विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल या ठिकाणी सादर केली आहे, ज्यामध्ये गाणी, नृत्य, नाटकं आणि एकपात्री प्रयोग यांचा समावेश होता. विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांनी उपस्थितांची मने जिंकली आहेत. शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजे विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांच्यासाठी आनंदाचा पर्व आणि उत्साहाचा, आठवणींचा एक अविस्मरणीय सोहळा असतो. येथे कलागुण सादर करताना भरघोस बक्षिसं दिली जातात, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला प्रोत्साहन मिळतं, ज्यामुळे शाळेमधील संस्कृती आणि विद्यार्थ्यांमधील स्नेह वाढतो. हे स्नेहसंमेलन उत्साहात साजरे होत असताना ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध कला सादर केल्या, त्या यामध्ये पालकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि विद्यार्थ्यांमधील सुप्त गुणांना वाट मोकळी करून दिली आहे. लाजरे बुजरे विद्यार्थी यांनी आज बिनधास्तपणे हिंदी मराठी गाण्यांवरती ताल धरून नृत्य करण्याचा आनंद घेतलाय. त्यामुळे विद्यार्थी, पालक आणि प्राध्यापक यांच्यामधील स्नेहबंध अधिक दृढ होताना दिसून आले. विद्यार्थ्यांच्या या कलाविष्कारानं उपस्थितांची मने तर जिंकलीच, पण स्नेहसंमेलनाच्या माध्यमामधून देशभक्ती आणि सामाजिक बांधिलकीचं दर्शन देखील झालंय. या कार्यक्रमासाठी पालक, विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ आणि मान्यवरांची मोठी उपस्थिती होती. तर यावेळी अनेक प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत म्हटलंय की स्नेहसंमेलन हे केवळ मनोरंजनासाठी नसून त्यामधनं विद्यार्थ्यांमधील सुप्त गुणांना वाव मिळतो आणि त्यांचा आत्मविश्वास वाढतो. शिक्षणाबरोबर अशा कार्यक्रमांच्या माध्यमामधनं विद्यार्थी घडत असतात, त्यामुळे असे सोहळे विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांच्यासाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरतात. तर श्री पद्ममणी जैन इंग्लिश स्कूल विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्यानं नेहमी कार्यरत आहे, असे गौरव उद्गार हरिभक्तपरायण वैजनाथ महाराज बगाटे यांनी काढले आहेत. याप्रसंगी शैक्षणिक, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. तर नर्सरी ते इयत्ता दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या बहारदार सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांची मने जिंकून विविध लोकनृत्य, देशभक्तीपर नृत्य आणि सामूहिक नृत्य सादर केली आहेत. तसेच मोबाईलचा दुरुपयोग, सामाजिक जाणीव, हिंदी गीतांवरती आधारित नृत्य, नाट्य, एकपात्री अभिनय, कविता आणि संगीत सादरीकरणानं प्रेक्षकांची दाद मिळवली आहे. शाळेमध्ये राबवत असलेले विविध मैदानी खेळ, विविध स्पर्धात्मक कार्यक्रम तसेच विविध परीक्षांच्या माध्यमामधून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावरती भर दिला जात आहे, असं यावेळी सांगण्यात आलं. विविध स्पर्धेंसाठी यामध्ये मैदानी खेळांमध्ये विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक कामगिरी केली असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमासाठी जैन धर्मगुरू आचार्य महाबोधी विजयजी महाराज साहेब यांची सरप्राईज उपस्थिती लाभली आहे. यामध्ये त्यांनी केलेल्या मार्गदर्शन यामध्ये शिक्षणासोबत संस्कार देखील तितकेच महत्त्वाचे आहेत आणि संस्काराची भूमिका ही फार मोलाची आहे. या संदर्भात अनेक उदाहरणं देऊन उपस्थित सर्वांनाच त्यांनी संबोधित केलं. त्यामुळे शिक्षणासोबत स्नेह संमेलन आणि जैन धर्मगुरू आचार्य महाबोधी विजयजी महाराज साहेब यांचे संस्कार, संस्कृती यावरती झालेले प्रबोधन असा त्रिवेणी संगम उपस्थितांना अनुभवायला मिळाला. तर विद्यार्थ्यांच्या या कला आविष्काराच्या सादरीकरणानं स्नेहसंमेलनामध्ये देशभक्तीपर गीतं, भक्तिगीतं, जोगवा, महाराष्ट्राची लोकधारा, मराठी हिंदी गाणी आणि बडबड गीतं आणि सामाजिक विषयांवरती अंजन घालणारी गीतं यावेळी सादर झाली आहेत. त्यामुळे सामाजिक, राजकीय, शैक्षणिक बांधिलकीचे कलागुणांचं दर्शन या ठिकाणी झालंय आणि अत्यंत उत्साही वातावरणात कार्यक्रमाची सांगता झाली. याप्रसंगी सूत्रसंचालन स्कूलमधील विद्यार्थिनी यांनी केलंय आणि उपस्थित पालक, ग्रामस्थ, विविध क्षेत्रामधील अधिकारी, पदाधिकारी, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे आभार शाळेचे अध्यक्ष हर्षद गांधी, सचिव सुनील राठोड, संचालक केतन शहा, जयेश शहा, गिरीश शहा, भूषण गांधी यांच्यासह शाळेच्या प्राचार्य सुरेखा वायकर यांनी आभार मानले. आणि पाबळ येथील पद्ममणी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये वार्षिक आयोजित स्नेह संमेलनाचा कार्यक्रम अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलाय.
इस देश का पंत प्रधान भी आपको कितना संस्कारी मिला, वो यदि आपको सिखा सकता है तो मैं आपसे एक ही बात करना चाहूंगा, आज के इस गैदरिंग में यहां से और कुछ लेके जाओ नहीं लेके जाओ, लेकिन मेरी एक बात जरूर लेके जाना, मेरा बच्चा शिक्षण में आगे पीछे होगा वो चलेगा, लेकिन वो संस्कार में कभी आगे पीछे नहीं होना चाहिए.
जैसे कहते हैं ना, गली के अंदर कोई बेटा क्रिकेट खेलता होगा और एक बेटे ने ऐसा बॉल मारा कि बारी के खिड़की के कांच टूट गए. बाजू वाली आएगी, तुम्हारी बेटी ने, तुम्हारे बेटा ने मेरे खिड़की के कांच तोड़ दिए, तब वो माँ कहेगी वो दूसरों का बेटा, मेरा बेटा नहीं हो, बचाव करेगी कि नहीं? वैसे ही संस्कार के बाबत में भी यदि कोई आपको कहे कि तुम्हारा बेटा दारू पी करके बैठा है मैखाना में, तब जो मां यूं कहे वो दूसरों का बेटा होगा, मेरा बेटा नहीं, ऐसे शब्द यदि तुम्हारे मुंह से निकले तो मैं मानूं कि तुम्हारा बेटा संस्कार. आज दारू, वाईन, गुटखा आणि हुक्का पार्लर हे मुलांचं नाही, मुलीत पण जर कॉमन झाले शहरात, गावात, अजून हे व्यसनाचे नाद लागले नाही तोपर्यंत तुम्ही संस्कार द्या की माझं मुले मोठे होऊन कधी कुठलं व्यसनाचं सेवन करणार नाही, कधी तास खेळणार नाही आणि कधीही मुलं आहे कुठली मुलींची छेडखानी करणार नाही. ऐसा यदि आप बोलो तो मैं मानूं कि आपने अपने बच्चों को संस्कार दिए हैं और यही संस्कार देकर के आपके बेटे को बड़ा करो. आज आपने संस्कार दिया है तो याद रखना, आपका बेटा भविष्य में आपको संभाल लेगा. जिस समय आपकी उम्र हुई होगी और आपकी अपेक्षा होगी मेरा बेटा मुझे संभाले, संस्कारी होगा, संभाल लेगा. संस्कारी नहीं होगा, शादी के बाद जो भी बहू आएगी वो कह देगी या तो या घरात तुमची आई राहणार या तर मी राहणार, दोघ्यातून एक सिलेक्ट करा. तेव्हा कोणाचं सिलेक्ट करणार? बायकोचं सिलेक्ट करणार. हे शिक्षण आणि आईचं सिलेक्शन, त्याला काय म्हणते? संस्कार. असे मुले मी पाहिले ज्यांनी सांगितलं आपली बायकोला, तुला राहायचं असेल तर राहा, माझी आई या घरातच राहणार, ते कधी या घरातून बाहेर पडणार नाही. असं शिक्षण, असं शिक्षण नाही, असे संस्कार. इथे तर शिक्षणच भेटणार, मी तर या ट्रस्टींना म्हणतो, शिक्षण मध्ये संस्कार. शिक्षण जर दूध आहे तर संस्कार ही साखर आहे. फिकं दूध आणि मिठ दूध, मुलांना कुठलं दूध आवडतंय? मिठ, स्वादिष्ट. शिक्षण कधी स्वादिष्ट होणार? शिक्षणच्या दुधात जर संस्काराची साखर असेल, शिक्षक शिक्षिका तुम्हाला शिक्षण देणार, आमचे सारखे संत तुम्हाला काय देणार? संस्कार. आणि त्यासाठी आमचे ट्रस्टी विनंती करत नाही की महाराज तुम्ही एक चातुर्मास इथे करा आणि रोजचं प्रवचन इथे येऊन द्या, म्हणजे हे शिक्षण देणार, आम्ही संस्कार देणार. आहे की नाही? नाही, ते आईवडिलांना आवडत नाही, त्यांना तर शिक्षण पाहिजे. B Com, B A, M B A, C A, माझं मुलं असं, माझं मुलं तसं. पण जेव्हा तेच मुलं लग्नानंतर तुमच्यातून सुट्टे पडणार तेव्हा माझी आठवण तुम्हाला येणार की महाराजांनी बरोबर सांगितलं होतं की शिक्षण आणि संस्कार दोन्ही असेल, वेल अँड गुड, दोघ्यातून एक आहे तर पहिलं काय पाहिजे? संस्कार. असे संस्कार हं आपली शाळेत सगळ्यांना मुलांना इथून पण प्राप्त हो आणि घरात आईवडिलांच्यातून प्राप्त हो, अशी परमेश्वरांना प्रार्थना करून माझं प्रवचन समाप्त करतो. परमात्मा की आज्ञा.
सुनील पिंगळे, सी चोवीस तास, शिक्रापूर.